रेशन कार्ड धारकांना 31 डिसेंबरपर्यंत हे काम करावंच लागणार, अन्यथा यादीतून नाव कट होऊ शकतं. तर मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सार्वजनिक वितरण व्यवस्थेत वर्षानुवर्ष सुरू असलेल्या गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी सरकारनं आता थेट आणि कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत दिले जाणारे रेशन केवळ पात्र आणि गरजू कुटुंबांपर्यंतच पोहोचावं या उद्देशानं अन्न व ग्राहक संरक्षण विभागानं विशेष तपासणी आणि पडताळणी मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेमुळे बनावट नावं, अपात्र लाभार्थी आणि चुकीच्या नोंदी बाहेर पडणार असून रेशन व्यवस्थेत पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे. सरकारच्या निर्देशानुसार आता केवळ कागदपत्रांवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. संशयास्पद, चुकीच्या किंवा नियमबाह्य आढळणाऱ्या नोंदी संगणक प्रणालीतून वगळल्या जाणार आहेत. या विशेष मोहिमेचा कणा म्हणजे eKYC प्रक्रिया. आधारशी रेशन कार्ड लिंक करणे आता अनिवार्य करण्यात आलंय. ज्या लाभार्थ्यांनी अद्याप eKYC पूर्ण केली नाही त्यांना भविष्यात रेशन मिळण्यात अडचणी येऊ शकतात. त्यामुळे प्रशासनानं ग्राम पातळीपासून शहरापर्यंत या माहितीचा व्यापक प्रसार करण्याच्या सूचना दिल्यात, जेणेकरून कोणतंही पात्र कुटुंब केवळ माहिती अभावी लाभापासून वंचित राहू नये. या प्रक्रियेमुळे रेशन व्यवस्थेतील अनावश्यक भार कमी होईल, अपात्र नावं आपोआप वगळली गेल्यानं साठ्याचा गैरवापर थांबेल आणि ज्या कुटुंबांना खरोखर अन्नधान्याची गरज आहे त्यांना वेळेवर आणि पूर्ण प्रमाणात रेशन मिळू शकेल. यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्था अधिक सक्षम आणि विश्वासार्ह बनेल असा प्रशासनाचा दावा आहे. eKYC म्हणजे याबाबत अनेक नागरिकांमध्ये संभ्रम आहे. eKYC एक डिजिटल पडताळणी प्रक्रिया असून त्यामधून रेशन कार्ड धारकांची ओळख आधारच्या माध्यमातून बायोमेट्रिक पद्धतीनं तपासली जाते. फिंगरप्रिंट किंवा आयरिस स्कॅनद्वारे ही पडताळणी केली जाते. ही प्रक्रिया पूर्ण न झाल्यास संबंधित रेशन कार्डवरील धान्य वितरण थांबवले जाऊ शकते.